एक्केचाळीसावी राज्य वरिष्ठ गट योगासन स्पर्धा ही छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये एकोणतीस, तीस आणि एक डिसेंबर या दरम्यान शहरातल्या साई क्रीडा संकुलामध्ये, विद्यापीठ परिसरामध्ये संपन्न होत आहे. अ, ही स्पर्धा अ, छत्रपती संभाजीनगर जिल्हा योगासन स्पोर्ट्स असोसिएशन तसेच बृहन महाराष्ट्र योग परिषद आणि महाराष्ट्र योगासन स्पोर्ट्स असोसिएशन यांच्या माध्यमातून ही एक्केचाळीसावी वरिष्ठ गट योगासन स्पर्धा संपन्न होतीये. अ, यासाठी अ, छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका यांच्या वतीनं अ, सहकार्य मिळालेलं आहे आणि त्यांच्या माध्यमातून ही योग स्पर्धा छत्रपती संभाजीनगरमध्ये संपन्न होत आहे. सोबतच या योगासन स्पर्धेच्या निमित्ताने अ, या तीन दिवस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या सौजन्याने योग संमेलन हे संपन्न होत आहे. सोळावं महाराष्ट्र स्तरावर हे योग संमेलन या ठिकाणी होत आहे आणि योगाच्या विविध विषयांना घेऊन तीन दिवसाच्या या योग संमेलनामध्ये अ, वेगवेगळे महाराष्ट्रातील आणि देशभरातील मार्गदर्शक हे योग संमेलनामध्ये सहभागी होणाऱ्या सर्व तज्ज्ञांना, मार्गदर्शकांना, प्राध्यापकांना हे मार्गदर्शन करणार आहेत. अ, मला याद्वारे असं आवाहन करायचं आहे की छत्रपती संभाजीनगर शहरातील अ, सर्वांनी येणाऱ्या स्पर्धकांचं या ठिकाणी स्वागत करावं आणि योगा स्पर्धेच्या निमित्तानं आपलं छत्रपती संभाजीनगर शहर हे योगमय होईल आणि त्यातून योगाचा प्रचार आणि प्रसार वाढेल अशी आम्ही आशा करतो.
सर, या स्पर्धेमध्ये किती लोक योग साधक येणार आहेत?
अ, स्पर्धेसाठी संपूर्ण महाराष्ट्रातून अ, सर्व जिल्ह्यांमधनं अ, स्पर्धक सहभागी होणार आहेत. साधारणतः या सगळ्या वरिष्ठ गटामध्ये चारशे स्पर्धक सहभागी होतील अशी अपेक्षा आहे.
सर, दिनांक एकोणतीस, तीस आणि एक डिसेंबर दरम्यान आपण वरिष्ठ राज्यस्तरीय योगासन स्पर्धेचं आयोजन साई भारतीय खेळ प्राधिकरण इथं केलेलं आहे. या माध्यमातून जे वरिष्ठ गटातील खेळाडू आहे, जवळपास चारशे खेळाडू यामध्ये सहभागी होणार आहे.
त्यानिमित्ताने जवळपास जे तीस पंच व अधिकारी आहे, जे नॅशनल आणि इंटरनॅशनल लेवल स्टँडर्डचे आहे, ते पंचगिरी आणि या स्पर्धा संपन्न करण्यासाठी ते इथं उपस्थित राहणार आहे. आणि याचसोबत आपण सोळावे राज्यस्तरीय योग संमेलन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ येथील मेन ऑडिटोरियममध्ये घेतलेला आहे. त्यामध्ये महाराष्ट्र राज्यातील जे योग साधक आहे त्यामध्ये जवळपास तीनशे योग साधक हे सहभागी होतील. तसेच जे योग तज्ज्ञ जे विविध विषयावर आपले व्याख्यान देणारे त्यातले जे तज्ज्ञ लोक आहेत ते या योग साधकांना तिथं मार्गदर्शन करणार आहेत. आणि आपल्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये पहिल्यांदाच योगा स्पर्धेसोबत आपण योग संमेलनाचं आयोजन केलेले आहे. त्यामुळं जे योगा क्षेत्रातील जे खेळाडू असतील, योग साधक असतील, त्यांनी या स्पर्धेचा आणि या योग संमेलनाचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
अं, या योग स्पर्धेच्या उद्घाटनाला किंवा समारोपाला कोणी प्रमुख अतिथी येणार आहे का?
हा, यामध्ये आपल्या महानगरपालिकेचे जे आयुक्त आहे जी श्रीकांत यांनी उद्घाटनाला यासाठी वेळ दिलेला आहे. तसेच आपले जे आर्मीचे जे ब्रिगेडियर आहे वीरेंद्र सिंग हे सुद्धा या स्पर्धेच्या समारोप प्रसंगी येणार आहेत. आणि कुलगुरू आपले Phulari sir, doctor Phulari sir हे सुद्धा उद्घाटन प्रसंगी उपस्थित राहणार आहेत.
हनुमान व्यायाम प्रसारक मंडळ अमरावती आणि बृहन महाराष्ट्र योग परिषद ज्या संस्थेच्या मार्फत हा योगासन स्पर्धा आणि योग संमेलनाचा कार्यक्रम होत आहे, त्याचं जनरल सेक्रेटरी म्हणून काम करतो आहे मागील जवळपास पंचेचाळीस वर्षापासून. मोठी आनंदाची गोष्ट आहे की औरंगाबादमध्ये आता ते नाव संभाजीनगर झालं आहे, इथे छत्रपती संभाजीनगर. आमचे कार्यकर्ते सुरेश मिरकर यांचे यांनी अगोदरही दोन वेळा इथे हा कार्यक्रम स्पर्धा घेतलेली आहे. बृहन महाराष्ट्र ही आज जवळपास पंचेचाळीस वर्षापासून स्थापन झाली. हनुमान व्यायाम प्रसारक मंडळ जे अमरावती जागतिक कीर्तीचे आहे त्यांच्या माध्यमातून स्थापन झालेली आहे आणि उद्देश हाच होता की महाराष्ट्रातील सगळ्या योग संस्था यांना समन्वय करावा, एकत्रित आणायचं आणि योगाचा प्रचार करायचा. तर याच्यामधून आम्ही बरंच आता हे स्वभाव संमेलन आहे इथे, याच्या अगोदर सांगली, कोल्हापूर, अमरावती, नागपूर इथे संमेलन झाल्या. स्पर्धा ही एक्केचाळीस स्पर्धा आहे. स्पर्धेवर थोडासा लहान मुलं, या स्पर्धा म्हणजे याच्यासाठी की लहान मुलांना त्याची योगासनाची आवड व्हावी या उद्देशाने या आम्ही स्पर्धेत शिरलो आहे. दोन्ही बॅलन्स ठेवतो. तात्विक भाग जो आहे अध्यात्मात, कारण की योग हा अध्यात्माकडे घेऊन जाणार मार्ग आहे की अध्यात्माचा एक मार्ग आहे, तर ते झालं पाहिजे आणि लोकांच्या स्वास्थ्याकरता याचा फायदा झाला पाहिजे या दृष्टीने हा प्रचार असते. आणि त्याच्यामुळे आम्हाला त्याच्या फार चांगल्या तऱ्हेनं या सगळं सहकार्य म्हणजे शासनाचंही सहकार्य झालं. या अगोदर वसंतराव पाटील जे मुख्यमंत्री त्यांचे, मोरारजी देसाई यासारखे लोक, मोठे मोठे संत मंडळी याच्यामध्ये सहभागी झाली आतापर्यंत अशा तऱ्हेनं. आणि मोठी आनंदाची गोष्ट आहे, सानप साहेब इथे आहेत, यांच्या मार्गदर्शनाखाली सुरेश मिरकर आहे, संदीप जगताप आहे, ही मंडळी रात्रंदिवस इथे काही त्याच्या मागे लागली आणि चांगल्या तऱ्हेने हे आयोजित होईल यात काही शंका नाही. आपण जास्तीत जास्त हे वाईट प्रचार कसा करता येईल, याचा प्रसार कसा होईल याचा प्रयत्न करावा ही.